माजी सरपंच श्री बापूशेठ कारले यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. आज रोजी भोगलवाडी येथे वटाणी वस्तीवर जाणारा रोड हा ओढा आहे आणि या ओढ्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत येणे जाणे कठीण झाले होते व बापूशेठ कारले यांच्या प्रयत्नातून आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्फत आता या ओढ्यामध्ये पाईप टाकून वरती मुरुम टाकून रस्ता चांगल्या प्रकारे झालेला आहे. आता शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे व दूध व्यावसायिकांना दूध नेण्यासाठी गाड्या न्यायला मार्ग मोकळा झाले आहे. वाटाणे वस्तीवर सर्वत्र आनंदाचे वातावरण झालेले आहे. हा ओढा खूप खोल असल्याने मोटरसायकल सुद्धा वर येणे मुश्किल झाले होते. धन्यवाद.